हे भगवान शिव, हे जगतपिता, हे परमात्मा, श्रावणच्या या तुमच्या व्हिडिओला जो कोणी खरे मनाने लाईक करेल त्याच्या जन्म जन्मांतराची गरिबी दूर करावी, त्याचे दुःख, राहू दोष, पितृदोष आणि कालसर्प दोष सुद्धा दूर करावा. हर हर mahadev. जर तुमच्या या संततीने काही चुकीचे केले असेल तर आम्हाला माफ करावे, आम्ही सगळे तुमचीच संतत आहोत. लाईक जरूर करा मित्रांनो. यावेळी दोन हजार चोवीस मध्ये किती श्रावण सोमवार आहेत? कोणी म्हणत आहे की चार श्रावण सोमवार आहेत, तर कोणी म्हणत आहे की सहा श्रावण सोमवार आहेत. कोणावर विश्वास ठेवावा आणि कोणावर नाही? आज आपण सर्व गोंधळ आणि असमंजस दूर करूया आणि व्रतात काय खावे काय नाही हे जाणून घेऊया. मित्रांनो, श्रावण महिना चालू आहे. अशा वेळी प्रत्येक जण भगवान भोले बाबाला मनापासून खुश करायला इच्छित असतो. प्रत्येकाला इच्छा असते की तो श्रावणात भोलेनाथला खुश करून आपल्या सर्व इच्छा आणि मनोकामना पूर्ण करेल. परंतु अनेक वेळा आपण काही अशा चुका करतो ज्यामुळे शिव रागवतो. आणि हे आपण जाणताच की भोलेनाथ जर भोले असले तरी त्यांचा राग अत्यंत विनाशकारी असतो. म्हणून जर तुम्ही किंवा तुमच्या घरातल्या कोणीतरी व्रत ठेवले असेल किंवा तुम्ही श्रावण संपूर्ण विधी विधानाने पूर्ण करायचा असाल तर आजच्या या व्हिडिओमध्ये दिलेल्या गोष्टींना ध्यानपूर्वक ऐका आणि समजून घ्या. श्रावणात अनेक असे काम असतात जे करणे वर्जित मानले जाते. जर भोले बाबाची कृपा झाली तर काळ देखील तुमचे काही करू शकत नाही, कारण काळांचाही काळ म्हणजे महाकाळ. म्हणून जर तुम्ही महादेवाची कृपा मिळवायची असेल तर खरे मनाने कमेंट बॉक्समध्ये हर हर mahadev, ओम नमः शिवाय लिहा आणि तुमची राशी नक्की सांगा. जर आमच्याकडे श्रावणात तुमच्या राशीनुसार काही उपाय असेल तर आम्ही तुमच्या कमेंटमध्ये नक्कीच सांगू आणि तुम्हाला मोठा लाभ होईल. मित्रांनो, shravan somvar व्रतात काय खावे काय नाही खावे? श्रावणात लसूण प्याज खावे का नाही? व्रतात मीठ खावे का नाही? कोणती चूक करायची नाही? पती पत्नीला अंतर का ठेवावे आणि कोणत्या रंगाचे कपडे घालू नये? अशी कोणती चुकी आहे ज्यांना श्रावणाच्या दरम्यान आपण विसरूनही करू नये? आणि मंदिरात जो एक लोटा पाणी ठेवले जाते त्याचे काय करावे? पिऊन टाकावे, तुळशीला अर्पण करावे, झाडांमध्ये टाकावे की त्या पाण्याने स्नान करावे? तसेच श्रावणाच्या या पवित्र महिन्यात किती सोमवार आहेत आणि श्रावणाची समाप्ती कधी आहे, चला जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, श्रावणाचा महिना काही साधारण महिना नाही. हा महिना साक्षात एक असे प्रेमाचे देणे घेऊन येतो ज्याचे भक्तांना मोठ्या आतुरतेने वाट पाहत असते. श्रावणाचा महिना इतका पवित्र असतो की तुम्ही अंदाजही लावू शकत नाही. श्रावण जेव्हा गरजतो तेव्हा धरती माता अत्यंत मंगलकारी स्नान करते. श्रावणात निसर्ग स्नान करतो आणि जग मंगलमय होतो. नवीन पिकांची आगमन होते, हिरवाईची उत्पत्ती होते. शेतकऱ्याच्या चेहऱ्यावर निसर्ग आपली छाप सोडतो. श्रावणाचा सण भारतात तर साजरा केला जातोच, पण तुम्हाला माहिती आहे का परदेशात सुद्धा श्रावणाचा पवित्र महिना मोठ्या उत्साहाने आणि आनंदाने साजरा केला जातो. नासा वैज्ञानिक मानतात की श्रावणात निसर्ग आपसात बोलतो आणि वातावरण सुगंधी होतो.
हिरवाईची उत्पत्ती होते आणि नवीन नवीन बीज उगवतात. या मौसमात हिरवाई साक्षात महादेवाचे स्वागत करते आणि महादेवाशी बोलते. तुम्हाला सांगतो, शास्त्रांमध्ये shravan somvar vrat जो कोणी महिला किंवा पुरुष करतो तो व्यक्ती भगवान भोलेनाथला सर्वाधिक प्रिय होतो. असे व्यक्ती भगवान भोले बाबा आपल्या शरणात घेतात. धर्मशास्त्रांनुसार श्रावणात जो आकाशातून पाऊस पडतो तो भगवान शिवाच्या जटातून आणि श्रीहरीच्या चरणांतून धर्तीवर पडतो. श्रावणात लहान मुले, वृद्ध सर्वांनी स्नान करावे. साक्षात भगवान शिव आणि श्रीहरीचे आशीर्वाद बरसतात. श्रावणात स्नान करणाऱ्या लहान लहान बालक, वृद्ध, महिला जेव्हा स्नान करतात तेव्हा ते आजारातून मुक्त होतात. तुम्ही साक्षात श्रावणात स्नान करत नाही, पावसात स्नान करत नाही तर तुम्ही पापी कहलाता. म्हणून पापातून वाचण्यासाठी श्रावणात स्नान, पावसात स्नान अवश्य करावे. मुलांच्या महिन्याच्या दिवसाच्या आहेत तर त्यांना पावसाच्या थोड्या बिंदू मस्तकावर नक्कीच टाकावे. पावसाची एक बिंदू सुद्धा अमृत तुल्य असते. जो पावसात स्नान करत नाही त्याला शंभर पाप लागतात. मित्रांनो, जे लोक लड्डू गोपालाची सेवा करतात तर लड्डू गोपाल आपल्या सदस्यांसारखे असतात, आपल्या मोठ्या आपल्यासारखे असतात, आपल्या घरचे राजा असतात, किंग ऑफ the world असतात. अशा वेळी भगवान श्रीकृष्ण किंवा लड्डू गोपालला पावसात स्नान नक्की करावे. श्रावणाच्या पहिल्या पावसात लड्डू गोपालला स्नान नक्की करावे. त्यांना चांदीच्या थाळीत, पितळाच्या थाळीत किंवा मातीच्या थाळीत ठेवून स्नान नक्की करावे. श्रावणाच्या पहिल्या पावसात लड्डू गोपालला अत्यंत प्रिय आहे. लड्डू गोपालची विशेष कृपा मिळवण्यासाठी श्रावणाच्या पहिल्या दिवशी लड्डू गोपालला स्नान नक्की करावे. त्यामुळे साक्षात लड्डू गोपाल संपूर्ण परिवारावर कृपा करतात. लड्डू गोपाल खूप प्रसन्न होतात, अत्यंत आनंदाने नाचतात, नृत्य करतात आणि श्रावणात प्रसन्न राहतात. मित्रांनो, श्रावणात कावड यात्रा काय आहे? शास्त्रांनुसार मानले जाते की सर्वप्रथम कावड यात्रा भगवान परशुराम यांनी भगवान शिवाला समर्पित आपल्या खांद्यावर घेतली होती. त्यानंतर भगवान शिवला प्रसन्न करण्यासाठी कावड यात्रा केली जाते. मित्रांनो, पण तुम्हाला माहिती आहे का श्रावणात दहा असे नियम आहेत जे तुम्हाला जाणून घेणे अत्यंत आवश्यक आहे. जर या नियमांचे पालन तुम्ही आपल्या जीवनात करत नाही तर तुम्हाला भगवान शिवाच्या रागाचा सामना करावा लागू शकतो. तुमचा संपूर्ण परिवार गरिबी, निर्धनता आणि बर्बादीचा सामना करू शकतो. मित्रांनो, आजचा व्हिडिओ अत्यंत सुंदर आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण अर्धवट ज्ञान नेहमी धोकादायक ठरतो. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि खरे मनाने कमेंट बॉक्समध्ये हर हर mahadev, ओम नमः शिवाय लिहा आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. चला जाणून घेऊया मित्रांनो, सर्वप्रथम जाणून घेऊया shravan somvar व्रताच्या तारखा. पहिले सोमवारचे व्रत पाच ऑगस्ट, दुसरे सोमवारचे व्रत ऑगस्ट बारा, तिसरे सोमवारचे व्रत ऑगस्ट एकोणीस, चौथे सोमवार व्रत ऑगस्ट सव्वीस, पाचवे व्रत दोन सप्टेंबरला ठेवले जाईल. श्रावणाचा पवित्र महिना पाच ऑगस्टला सुरू होणार आहे आणि या दिवशी श्रावणाचा पहिला व्रत shravan somvar आहे, जो अत्यंत शुभ आणि दुर्लभ मंगलकारी मानला जात आहे. पहिल्या दिवशी श्रावण सोमवारचा व्रत विशेष आहे, दुर्लभ आहे. अनेक शतकांनंतर महासंयोग येत आहे. या शुभ दिवशी लाखो करोडो श्रद्धाळू लोक व्रत नक्की ठेवतील आणि व्रतात अनेक अशा गोष्टी खातील ज्यामुळे व्रताची पूर्ती होईल.
शिवव्रत shravan somvar vrat पूर्ण मानला जाईल. पण अशा वेळी आपण जाणून घेऊया व्रतात काय खावे आणि काय नाही खावे. मित्रांनो, जर तुम्ही श्रावण सोमवारचा व्रत ठेवला असेल तर या दिवशी सात्विक भोजन करा. हा निर्जला व्रत नाही, त्यामुळे या व्रतात सेंधा मिठाचे पदार्थ खाऊ शकता. जर तुम्ही फळ खाण्याचा संकल्प केला असेल तर मीठ विसरूनही खाऊ नका. तुम्ही फळच खा आणि काही खाऊ नका. व्रतात बाहेरचे उसाचे रस पिऊ नका, त्यात मीठ असते. भांडे कितीही स्वच्छ केले तरी मीठ राहतेच. बाहेरचे रस पिऊ नका, त्यांच्या भांड्यातही मीठ असते. जे आपण घरात पाहू शकतो व्रतात बाहेर नाही पाहू शकत आणि ते मीठ तुमच्या तोंडात जाईल तर तुमचे व्रत खंडित होईल. व्रतात डब्बा बंद रस पिऊ नका, त्यात अनेक केमिकल असतात ज्यामुळे व्रत तुटते. आणि व्रतात दीर्घकाळ ठेवलेले अन्न कधीही खाऊ नका, ते दूषित अन्न म्हणतात ज्यात विष असते. मित्रांनो, श्रावणात अनेक वेळा शुक्रवाराचा दिवस येतो, तर आंबट विसरूनही खाऊ नका, कारण माता संतोषी या काळात जागृत होतात, त्या रुष्ट होतील. या दिवशी तुम्ही पाणीपुरी, चीन चटणी वगैरे आंबट फळ वगैरे जाणून न जाणूनही खाऊ नका, कारण यामुळे माता संतोषी रुष्ट होतील. एकदा माता संतोषी रुष्ट झाल्या तर तुम्हाला आयुष्यभर कष्ट भोगावे लागतील. माता राणी भोळ्या आहेत, पण श्रावणाच्या महिन्यात जोही शुक्रवारच्या दिवशी आंबट खातो त्याला त्रास आणि मातांच्या रागाचा सामना करावा लागतो. श्रावणात साधे मीठ फळांवर लावून किंवा पेरूच्या मध्ये भरून विसरूनही खाऊ नका. तुम्ही सेंधा मीठ फळांवर लावून खाऊ शकता. श्रावणाच्या व्रतात चहा तुम्ही पिऊ शकता, पण चहात मीठ टाकू नका, त्यामुळे हाडे गलतात. श्रावणाच्या व्रतात दूध पिऊ नका, त्यामुळे भगवान शिव रागवतात. श्रावणात हळद घालून दूध पिल्याने भयंकर श्राप लागतो. श्रावणात मुलांना दूध पिऊन टाका, पण घरात मोठ्यांनी दूध पिऊ नये. जर कोणी आजारी आहे, कोणत्याही कारणाने जर दुधाची आवश्यकता असेल तर पिऊन टाका. जर श्रावणाचा व्रत जर तुम्ही गोडावर ठेवला असेल तर तुम्ही गोड गोड बर्फी भोग लावल्यावर खाऊ शकता. शिवाला भोग लावल्यावर खीर, पराठा किंवा दही पराठा खाऊ शकता. गोड मिश्री खा किंवा आट्याचा गोड गोड चिला बनवून खाऊ शकता. जर व्रत कठोर रूपात ठेवला असेल तर तुम्ही सेंधा मिठाचे बनवलेले बटाट्याचे पकवान खाऊ शकता. बटाट्याची भाजी कुट्टूची रोटी सोबत खाऊ शकता. साधे दही घालून काकडी खाऊ शकता, कोथिंबीर खाऊ शकता, लौकी किंवा कद्दूची भाजी खाऊ शकता. आणि आटा खाताना आटा लक्षात ठेवा, जुन्या आट्यात किडे पडतात ज्यामुळे तुमचे व्रत खंडित होऊ शकते. व्रतधारीला श्रावण सोमवारच्या व्रतात बेसन, मैदा, सत्तू, अन्न आणि धान्याचे सेवन करायला नको. श्रावणात जितके लवकर होईल, श्रावण सुरू होण्यापूर्वी जर तुमच्या घरात बेंगनची भाजी किंवा साबूत बेंगन ठेवलेले असेल तर त्याला ताबडतोब हटा, त्यामुळे भगवान शिव अत्यंत रागवतात. श्रावणात जर पालकाचे साग ठेवलेले असेल तर घराबाहेर फेकून द्या. साग भाज्या श्रावणात खाणे वर्जित असते, विशेषतः बेंगन तर घरात विसरूनही ठेवू नका, नाहीतर घर होईल कंगाल. भगवान शिव रागवतात. श्रावणात घरात बेंगन ठेवण्याने विनाश होतो. त्याशिवाय इतर कोणत्याही व्यक्तीने मांस, मदिरा, लसूण, प्याज इत्यादी सेवन करू नका. तसेच व्रत ठेवणाऱ्या व्यक्तीने कोथिंबीर पावडर, मिरची पावडर, साधे मिठाचे सेवन विसरूनही करू नका.
गरम मसाला किंवा पॅकेटवर सामग्री न वाचता कोणतेही डब्बा बंद पॅकेट खाऊ नका. नव्वद टक्के डब्बा बंद सामानात लसूण प्याज असते. तुम्ही कधी इंग्रेडिएंट्स वाचू शकता. लसूण प्याज सर्वात जास्त वापरले जाते डब्बा बंद वस्तूंमध्ये. आणि श्रावणात जर आपण चुकून ही वस्तू खाल्ली तर आपले व्रत तुटू शकते. श्रावणात तुम्ही व्रत ठेवलने किंवा नाही, कोणत्याही व्यक्तीने खडी पकौडा खाऊ नका. तसेच पालेभाज्या जसे पालक, मेथी, लाल भाजी, बथुआ, पत्ता कोबी जसे भाज्या किंवा साग भाज्या विसरूनही खाऊ नका. हे विष सारखे मानले जाते. यात किडे येतात, साप, बिच्छू वगैरे येतात. आणि जो कोणी श्रावणात बेंगनची भाजी खातो त्या व्यक्तीला घोर पाप लागते. यामुळे लोक द्वादशी आणि चतुर्दशीला बेंगन खात नाहीत. पालेभाज्या का खाऊ नयेत यामागे एक कथा आहे, मी तुम्हाला सांगेन. मित्रांनो, श्रावणाच्या पवित्र महिन्यात कोणत्या चुका करायला नको? या चुका पापाचे भागीदार तर बनवतातच, तसेच असे व्यक्ती नरकात अडकेलच राहतो. श्रावणात घरातल्या सर्वांना सकाळी लवकर उठावे आणि जितके लवकर होईल किमान पहिले श्रावण स्नान नक्की करावे. परिवारात सर्वांनी स्नान करावे. जर कोणी आजारी असेल तर त्यावर गंगाजलाच्या शिंपडा मारा. श्रावणात कोणत्याही गरीबाचा अपमान करू नका. काय माहित त्या गरीबाच्या रूपात भगवान शिव आहेत, कारण भगवान शिव श्रावणात आपल्या भक्तांची परीक्षा घ्यायला येतात. श्रावणात उशिरापर्यंत झोपणाऱ्या महिलाचा पती बर्बाद होतो आणि त्याचा मृत्यू निकट भविष्यात लवकर होतो. म्हणून पतीच्या उठण्याआधी श्रावणात प्रत्येक स्त्रीने लवकर उठावे आणि भगवान शिवाची पूजा करावी. सोमवार व्रत नक्की करावे. असे केल्याने धन लक्ष्मीचा वास होतो. श्रावणात पती पत्नीने सहवास करू नये. जर तुम्ही व्रत ठेवला आहे किंवा तुमच्या पत्नीने व्रत ठेवला आहे तर तुम्ही अंतर ठेवावे, कारण या काळात असा व्यक्ती भगवान शिवाच्या शरणात असतो. श्रावणात घनघोर काळे वस्त्र घालून शिव मंदिरात जाऊ नका. तुम्ही घरात काळे वस्त्र घालू शकता, पण मंदिरात विसरूनही जाऊ नका आणि ना व्रतात काळे वस्त्र घालू नका. श्रावणात लसूण प्याज खाऊ नका, पण जर तुमचा व्रत आहे तर त्या दिवशी संपूर्ण परिवाराने लसूण प्याजाचा परहेज करावा. श्रावणाच्या महिन्यात घरात घाण ठेवू नका, यामुळे निसर्ग रागावतो. श्रावणात तुमच्या घराचे जे मंदिर आहे त्यात माचीसचे रिकामे बॉक्स किंवा माचीस ठेवू नका. श्रावणात घरात कोणत्याही व्यक्तीने शिव्या देऊ नका, चुगली वगैरे करू नका, पत्नीला अपशब्द बोलू नका आणि ना पतीला अपशब्द बोलू नका, त्यामुळे भगवान शिव तुम्हाला शाप देतात. श्रावणात जो कोणी दुधात हळद घालून पितो त्याच्यावर महाकालाचा राग बरसतो. श्रावणात केस, नखे, दाढी वगैरे कापू नका, हे आधी करून घ्या. काही जास्त समस्या असेल तर तुम्ही हे करू शकता, पण शिवजीला माफी नक्की मागा. श्रावणात शरीरावर तेल लावू नका. जर तुमचं व्रत आहे तर तुम्ही शरीरावर तेल लावू नका. मित्रांनो, माता पित्याचा सन्मान करावा, कारण माता पार्वती आणि पिता भगवान शिव मानले जातात. म्हणून माता पित्यात या दोघांचा वास असतो. माता पित्याचा आदर केल्याने भगवान शिव आणि माता पार्वती प्रसन्न होतात. श्रावणात देवी देवतांशी संबंधित कोणतीही शुभ वस्तू उपहार म्हणून कधीही कोणाला देऊ नका, नाहीतर भगवान शिव तुमच्या घरातून सदैवच्या जाणार.
मित्रांनो, आता जाणून घेऊया श्रावणाच्या या पवित्र महिन्यात शिवलिंगावर कोणती कोणती वस्तू चढवू नका, ज्यामुळे तुम्हाला पाप लागणार नाही. शिवपुराणानुसार शिवभक्तांनी कधीही भगवान शिवाला तुळस, हळद आणि सिंदुरासहित या सहा वस्तू चढवू नका. पौराणिक कथेनुसार केतकीच्या फुलाने ब्रह्माजीच्या खोट्याचा साथ दिला होता, ज्यामुळे नाराज होऊन भगवान भोलेनाथांनी केतकीच्या फुलाला शाप दिला. म्हणून केतकीचे फुल शिवलिंगावर चढवले जात नाही. तसेच नारळाचे पाणी सुद्धा शिवलिंगावर कधीही अर्पित करू नका. शंखातून पाणी देखील भगवान भोलेनाथांना चढवू नका. शास्त्रांनुसार सकाळी पाच ते सकाळी अकरा पर्यंत शिवलिंगावर पाणी चढवणे अत्यंत शुभ आणि मंगलकारी असते. कधीही संध्याकाळच्या वेळी शिवलिंगावर पाणी चढवू नका. शास्त्रांनुसार शिवलिंगावर काळी मिरी चढवल्याने रोगांचा नाश होतो, तसेच सुख समृद्धीची प्राप्ती होते. घरी कधीही अंगठ्याच्या आकाराहून मोठा शिवलिंग ठेवू नये आणि शिवलिंगावर जलधारा अवश्य असावी. भगवान भोलेनाथांना तुटलेले अक्षत कधीही अर्पण करू नयेत, यामुळे ते क्रोधित होतात. सावनच्या पवित्र महिन्यात कापलेले किंवा फाटलेले बेलपत्र शिवलिंगावर अर्पण करू नयेत. बेलपत्रांची संख्या तीन असावी. बेलपत्र संपूर्ण साबूत असावी, पण तुम्ही सहा महिने जुने बेलपत्र सुद्धा शिवलिंगावर अर्पण करू शकता, परंतु ते कापलेले किंवा फाटलेले नसावे. सहा महिन्यांपर्यंत बेलपत्र पवित्र आणि शुभ मानले जाते. खऱ्या मनाने बेलपत्र शिवलिंगावर चढवल्यास एकवीस मनोकामना पूर्ण होतात. भगवान शिवाला दुधात पाणी मिसळून अर्पण करू नये, यामुळे तुम्हाला फळ सुद्धा तसाच मिळेल. भगवान शिवाला एक थेंब सुद्धा तुम्ही अर्पण करू शकता, परंतु दूध शुद्ध असावे आणि तुमचे मन सुद्धा शुद्ध असावे. शास्त्रानुसार पितळेच्या कलशातून शिवलिंगावर दूध चढवणे सर्वात उत्तम सांगितले आहे. धार्मिक कर्मकांडात पितळेच्या भांड्यांना विशेष महत्त्व सांगितले आहे. विवाह इत्यादी कामांमध्ये म्हणून पितळेच्या भांड्यांचा वापर केला जातो. तुम्हाला सांगतो, सोमवारच्या दिवशी पितळेच्या कलशातूनच शिवलिंगावर दूध अभिषेक शुभ सांगितले आहे. स्टील आणि प्लास्टिकच्या भांड्यांचा वापर करू नका. शिवलिंगावर जल चढवताना जल तुमच्या पायांच्या जवळ जाऊ नये, अशुभ मानले जाते. त्याला लांघणे सुद्धा नको. त्याला आपण जलहारी म्हणतो. सावनमध्ये जल आपल्या घरचे असावे. मंदिरातील जल भरून मंदिरातच अर्पण करू नये, यामुळे तुमचे भाग्य खराब होऊ शकते. मित्रांनो, सावनमध्ये ही वस्तू खाल्ल्याने जगातील कोणतीही ताकद तुम्हाला श्रीमंत होण्यापासून रोखू शकत नाही. मी ईश्वराची सौगंध घेतो, जर तुम्ही सावनमध्ये ही वस्तू खाल्ली तर तुम्हाला करोडपती होण्यास वेळ लागणार नाही. पण खऱ्या मनानेच खाणे आवश्यक आहे. चला जाणून घेऊया, सावनमध्ये शिवभक्तांनी शिवलिंगावर चढवलेला प्रसाद म्हणून धतुरा नक्की खावा. तुम्हाला जास्त खायचा नाही, फक्त तुमच्या जिभेवर हलकासा स्पर्श करावा. जास्त खाल्ल्यास तुम्ही आजारी पडू शकता, म्हणून फक्त स्पर्श करा. तुम्ही पाहाल, तुमच्यात सकारात्मकतेचा संचार होईल आणि तुम्हाला श्रीमंत होण्यापासून कोणीही रोखू शकणार नाही.
दुसरा म्हणजे बेलफळ. बेलफळ प्रसाद म्हणून खाल्ल्यास माता पार्वतीबरोबरच भगवान शिवाची कृपा सुद्धा बरसेल आणि सर्व तेहतीस कोटी देवी देवता तुम्हाला धनवान बनवतील. फक्त या वस्तू तुम्हाला खाणे आवश्यक आहे आणि तुम्ही स्वतः पाहाल, तुम्हाला श्रीमंत होण्यापासून जगातील कोणतीही ताकद रोखू शकणार नाही. मित्रांनो, शेवटच्या वेळी आता आपण जाणून घेऊया सावनमध्ये घराच्या मंदिरात ठेवलेल्या एक लोटा जलाचे काय करावे. मंदिराचा लोटा कसा असावा? पितळेचा असावा, तांब्याचा असावा आणि मंदिरात ठेवलेला एक लोटा जलाचे काय करावे? काही लोक सावनमध्ये चूक करतात आणि नंतर पश्चाताप करतात. अशी चूक कधी करू नका, नाहीतर कंगाल व्हाल, बर्बाद व्हाल. मंदिरात एक लोटा जल असे ठेवू नका, यामुळे भोले बाबा अपसेट होतात. आणि आता तुमचा प्रश्न आहे की मंदिरात ठेवलेला जल आवश्यक आहे का? आणि जर आपण ठेवतो तर त्या जलाचे काय करावे? बघा, मंदिरात जल ठेवणे अत्यावश्यक आहे. जल एक अशी वस्तू आहे ज्यात सर्व प्रकारची ऊर्जा समाहित होऊ शकते. आपण पूजापाठ करतो, मंत्रांचा जप करतो किंवा तिथे प्रार्थना करतो, आपल्या मनाची इच्छा देखील भगवानला सांगतो, तर सर्व वस्तू त्या जलात समाहित होतात. म्हणून पूजा करण्यापूर्वी घराच्या मंदिरात एक लोटा जल ठेवले जाते आणि त्यानंतर दीपक प्रज्वलित केला जातो. हे अग्नी आणि जलाचे एक प्रकारचे संतुलन देखील होते. म्हणून शास्त्रानुसार घराच्या मंदिरात एक लोटा जल नेहमी असावे आणि दीपक प्रज्वलित केले पाहिजे. तर आता त्या जलाचे काय करावे? बघा, आपण जल ठेवतो तेव्हा सकाळच्या पूजेमध्ये ठेवतो, म्हणजे सकाळी पूजा करतो त्यावेळेस जल ठेवले जाते आणि त्या जलाचा आपण दुसऱ्या दिवशी सकाळी उठतो, स्नान इत्यादी केल्यानंतर पूजा करण्यासाठी जातो तेव्हा त्या जलाचा उपयोग केला जातो. त्या जलाचा उपयोग कसा करावा? आपल्या घरातील सर्व खोल्यांमध्ये म्हणजे संपूर्ण घरात त्या जलाचा छिडकाव करा. त्यामुळे तुमच्या घराचे शुद्धीकरण होते, कारण तो जल खूपच सकारात्मक ऊर्जा असलेला जल असतो. त्यामुळे अनेक आजार स्वतःच दूर होतात. त्या जलाचा छिडकाव केल्यास कोणत्याही प्रकारची नकारात्मक ऊर्जा तुमच्या घरात प्रवेश करत नाही. कोणत्याही प्रकारची समस्या तुमच्या घरात होऊ शकत नाही. जर तुम्ही नियमितपणे त्या जलाचा छिडकाव करत असाल तर निश्चितच तुम्हाला समस्या दूर होतील. कोणत्याही प्रकारच्या कृत्रिम तंत्र मंत्र प्रभावापासून मुक्तता मिळते. दुसरा उपाय म्हणजे घरातील कोणीतरी आजारी असेल तर तुम्ही त्या जलाला त्या व्यक्तीला पिण्यासाठी देऊ शकता. आणि तो जल इतका शक्तिशाली असतो की तो जल पिल्याने मोठ्या मोठ्या आजारांपासून म्हणजे दीर्घकाळ आजारांपासून सुद्धा हळूहळू मुक्तता मिळते. अनेकदा असे होते की लोकांचे प्रश्न येतात की औषधे घेतो पण औषधे लागतात नाहीत, औषधांचा काही प्रभावच दिसत नाही. अशा वेळी जर औषधांबरोबरच तो जल पिण्यासाठी रोगीला दिला तर म्हणजे औषधे याच पाण्यातून घेतल्यास चांगली औषधे काम करण्यास सुरुवात करतात. आणि जर परिवारात खूप जास्त कलह कलह असेल, नेहमी आपसात सामंजस्य बनत नसेल, प्रत्येक गोष्टीवर मतभेद होत असेल तर परिवारातील सर्व सदस्यांनी तो जल थोडा थोडा प्यावा, तर हळूहळू विचारांमध्ये बदल होऊ लागतो.
सकारात्मक विचार सर्वांना होऊ लागतात आणि आपसात समन्वय होऊ लागतो. घरातून कलह कलह आणि मतभेद कायमचे संपतात. मंदिरात ठेवलेल्या जलाचा दुसरा उपाय म्हणजे काय? बघा, जर तुम्ही दुकान करता, तुमचे व्यापारिक स्थल असेल तर प्रतिदिन त्या जलातून थोडेसे जल घेऊन दुकानात, व्यापारिक स्थलावर छिडकाव करा. त्यामुळे तुमची दुकान, तुमचे काम खूप चांगले चालते. म्हणजे कोणत्याही प्रकारची समस्या तुमच्या व्यापारिक स्थलावर येत नाही. कारण जसे मी तुम्हाला सांगितले, तो जल खूप पॉझिटिव्ह असतो, खूप पॉवरफुल असतो. आता मंदिरात ठेवलेला एक लोटा जल पॉझिटिव्ह आणि पॉवरफुल कसा असतो, त्यात सकारात्मक ऊर्जा कशी असते बघूया. बघा, जल अमृत झाले, गोड फळ झाले, अन्न झाले, धान्य झाले, त्याहूनही महत्त्वाचे मानले जाते. देवी देवता तुमच्या दिलेल्या याच जलाला ग्रहण करतात. मंदिरात एक लोटा जल ठेवणे तितकेच महत्त्वाचे आहे जितके तुम्ही सकाळचे, दुपारचे, संध्याकाळचे अन्न खातो. जेव्हा आपण भगवानची पूजा करतो आणि तांब्याच्या पात्रात किंवा पितळेच्या पात्रात एक लोटा जल ठेवतो, जल हे सागररूपी असते आणि याच सागरामुळे तुमची नाव पार लागते. मंदिरात एक लोटा जल ठेवण्याचे कारण असे आहे की जे लोक भगवानला डेली भोजन देऊ शकत नाहीत ते मंदिरात एक लोटा जल ठेवतात, जेणेकरून भगवान ते ग्रहण करेल आणि तो जलरूपी प्रसाद दुसऱ्या दिवशी सकाळच्या वेळी प्रसाद म्हणून ग्रहण करावा. पण लक्षात ठेवा, मंदिरात ठेवलेला लोटा जल कधीही तुळशीमध्ये अर्पण करू नका. त्यासाठी तुम्ही स्वतंत्र तांब्याच्या पात्रातून तुळशीमध्ये जल अर्पण करू शकता, कारण तो जल सर्व देवी देवता ग्रहण करतात, म्हणून तुळशीमध्ये अर्पण करणे वर्ज्य आहे. पण हो, जर तुमच्या घरात लड्डू गोपाल आहेत, राधा कृष्ण आहेत आणि तुम्ही त्यांच्यासाठी एक लोटा जल अर्पण करता, तर तुम्ही दुसऱ्या दिवशी म्हणजे सकाळच्या वेळी तो जल तुळशीमध्ये अर्पण करू शकता. मंदिरात ठेवलेला जल दुसऱ्या दिवशी सकाळच्या वेळी त्याने डोळे धुवावे, त्यामुळे डोळ्यांचे रोग दूर होतात आणि डोळ्यांतील प्रकाश वाढतो. शास्त्रानुसार जे लोक मंदिरात एक लोटा जल ठेवत नाहीत त्यांचे घर कंगाल होते, घर बर्बाद होते, परिवारात समस्या येतात आणि गरिबीचे आगमन होते. तुम्ही जलामध्ये पुष्प इत्यादी घालून ठेवू शकता, खूपच शुभ मानले जाते. मंदिरात ठेवलेल्या जलामुळे आपण काय काय करू शकतो बघूया. जलाचा छिडकाव केल्यामुळे अनेक समस्या दूर होतात. जर तुमच्या दुकानावर कोणाची नजर लागली असेल, खूप लोकांचे प्रश्न येतात की आमच्या कामाला कोणीतरी बांधले आहे, म्हणजे कोणाची वाईट नजर लागली आहे की आधी दुकान खूप चांगले चालत होते, आता चालत नाही, तर तुम्ही या उपायाला करू शकता. निश्चितच तुम्हाला खूप लवकर समस्या दूर होतात आणि तुमच्या व्यापारात प्रगती होते. आणि हो, मंदिरात ठेवलेल्या जलाचा उपयोग घराच्या स्वयंपाकघरात अन्न बनवण्यात, पिण्यात करू शकता. पण अन्न बनवण्यात वापरणे तेव्हा करा जेव्हा तुमच्या घरात सात्विक अन्न बनवते. म्हणजे लसूण कांदा जर तुमच्या घरात बनते तर अन्न बनवण्यात या जलाचा वापर करू शकत नाही. मग तुम्ही हा जल थोडा थोडा परिवारातील सदस्यांना पिण्यासाठी देऊ शकता आणि उरलेल्या जलाला तुमच्या घरातील झाडांमध्ये टाका. तर बघा, असे नाही की मंदिरात ठेवलेला जल वाया जातो, त्याचा काही उपयोग नाही. खूप सारे उपयोग त्या जलाचे असतात. जर आपण योग्य रीतीने वापर केला तर आपल्या जीवनाच्या अनेक समस्या एका लोटा जलानेच दूर होऊ शकतात.
तर लक्षात ठेवा की मंत्रांनी अभिमंत्रित जल खूप महत्त्वाचे असते, खूप शक्तिशाली असते आणि आपल्या घराच्या मंदिरात ठेवलेला जल देवतांचा आशीर्वाद असतो, कारण संपूर्ण वेळ तो देवतांच्या जवळ असतो, देवी देवता तिथे असतात, तर त्या जलात सर्व प्रकारची शक्ती समाहित होते, जी सकारात्मक शक्ती असतात. आणि त्या जलाचा योग्य रीतीने वापर केल्यास, म्हणजे पिण्यात, अन्न बनवण्यात, घरात जलाचा छिडकाव करण्यात, तर त्यामुळे आपल्या समस्यांचे निराकरण होते. आणि जर कोणतेही कार्य नियमितपणे म्हणजे प्रतिदिन केले जाते तर त्याचा आपल्याला लाभ मिळतो. कधी कधी केल्यास निश्चितच तुम्हाला तितका लाभ दिसणार नाही, पण जर तुम्ही नियम बनवाल की रोज त्याच जलाने घरात छिडकाव करावा, घरातील प्रत्येक व्यक्तीला थोडा थोडा पिण्यासाठी द्यावा, उरलेल्या जलाला झाडांमध्ये टाका, दुकानात छिडकाव करा, आपल्या घराच्या व्यापारिक स्थलावर छिडकाव करा, मुलांच्या पुस्तकांवर छिडकाव करा, आपल्या घराच्या तिजोरीवर प्रत्येक ठिकाणी त्या जलाचा छिडकाव करा आणि नियमितपणे करा. चमत्कार तुम्हाला निश्चितच दिसेल. याच प्रकारे स्वयंपाकघरात ठेवलेल्या जलाचा छिडकाव आपल्या घराच्या मुख्य द्वारावर करा, त्याचा सुद्धा लाभ तुम्हाला खूपच लवकर दिसेल, पण त्याला आपल्या दिनक्रमात समाविष्ट करावे. प्रतिदिन नियमाने हे कार्य करावे तर तुम्हाला लाभ दिसतील. आणि हो, अनेक लोकांचे प्रश्न येतात की मंदिरात ठेवलेला जल दुसऱ्या दिवशी उचलताना त्यात काही गोष्टी पडतात, काही किडे मकोडे पडतात, कारण ते खुले असते. तर आपण त्याला झाकू शकतो का? हो, नक्कीच झाकू शकतो. जेव्हा तुम्ही सकाळच्या वेळी पूजा करता, मंत्रोच्चारण करता, तेव्हा जल खुले ठेवा आणि नंतर पूजा पूर्ण झाल्यावर त्याला कोणत्याही प्लेटने किंवा वाडग्याने झाका. दुसऱ्या दिवशी तुम्हाला शुद्ध आणि स्वच्छ जल मिळेल आणि त्या जलाचा वापर तुम्ही कोणत्याही कार्यात करू शकता. आणि मित्रांनो, तुम्ही जेव्हा घराच्या मुख्य द्वारावर जलाचा छिडकाव करता तेव्हा गणेशजी भगवानचा मंत्र ओम गणपतये नमः जरूर म्हणा. आणि जे आपण व्हिडिओत सांगितले आहे ते लक्षपूर्वक समजून घ्या आणि आपल्या घराच्या मुख्य द्वारावर जलाचा छिडकाव करा. मित्रांनो, जर तुम्ही खरंच भगवान शिवाला प्रेम करता तर कमेंट बॉक्समध्ये हर हर mahadev नक्की लिहा. भोले बाबा तुमच्या सर्व मनोकामना नक्की पूर्ण करतील. महादेवसाठी एक लाईक तर बनतो.